हे बघा मित्रांनो, हे बघा अशा प्रकारची खुबी असते याला. हे बघा, हा
होय, इथं भरलेली भेटली तर धमकी.
हे बघा
खाऊन आली पाहिजे.
इधर. नमस्कार मित्रांनो, KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलो खुब्या पकडाय, वेगळे प्रकारच्या खुब्या पकडायला, चिपक्या खुब्या. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पावसाच्या टायमात त्या खुब्या जाम येतात. आता आम्ही काढायला जातो खुब्या, तुम्हाला पण दाखवतोय. बघा पाठीमागं बघा, बघा इथं खुबी आहे, हे बघा तुम्हाला दाखवतोय. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारची खुबी असते ही. काढ रे, काढून दाखव खुबी ही. हे बघा मित्रांनो, हे बघा अशा प्रकारची खुबी असते, याला आम्ही गुल्या पण बोलतो. हे बघा इथं पण आहे, या उकरून खायला एक नंबर लागतो. चला आता आपण पुढे जाऊया, शोधत शोधत भेटतात काय बघूया. हे बघा मित्रांनो, इथं लय आहेत. हे बघा, हे बघा आता आपण काढतो मित्रांनो. हे बघा
अरे जा वाशी.
हे बघा, तर चला अजून आम्ही शोधतो. हे बघा अजून एक आहे. काढ. हे बघा मित्रांनो, काही पण पकडला. अजून शोधतो आम्ही. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, अशीच पकडतंय. मित्रांनो हे बघा, गोरे पाण्याच्या नैवर त्या येताना वरती जायला. हे बघा लय चिपाकले. आता आपण त्याला काढणार आहोत. बघा आता भूषण काढतंय, अंकेश कार रे, फटाफट फटाफट काढतान, जमवायला मजा येते. हे बघा मित्रांनो, तर चला अजून पुढे जाऊया. हे बघा इथं पण आहे
दुर्वा.
मित्रांनो. हा बघा तुम्ही नजारा पाहू शकता, एक नंबर नजारा आहे.
तर मित्रांनो हे बघा, इथं पण चिपके आहेत, ते कालवंडावर हे बघा चिपकले. तर आपण त्यांना जमवतो आहोत. हे बघ खाली बघ, हा ठीक. मित्रांनो लय कठीण देतात ना हे बघा. तर अजून आपण जमूया पुढं पुढं. आता आम्ही टोकावर जात आहोत, तिकडं बोलतो जाम भेटत नाही बोलतात, आता तिकडं जात आहोत. पाठचा नजारा बघा, एक नंबर दिसतोय. आता भूषण आहे, श्रवण आहे, पारशा आहे, आशिष आहे, अंकेश आहे. तर आम्ही जात आहोत सगळं. मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता जाऊया आपण. मित्रांनो अजून एक भेटलंय, हे बघा अशा चिपकलेल्या असतात मित्रांनो. ही बघा,
गुगल काय
वाव, एक नंबर मित्रांनो, फटाफट भेटतात आपल्याला. हे बघा, अशीच तुम्ही किती जमवलेत रे.
हे बघ इतक्या जमवल्या.
हे बघा मित्रांनो, हे पण आणि हे बघा अजून भेटतात आपल्याला. हे बघा कालवणाच्या ह्याच्यामध्ये आहेत. हे बघा मित्रांनो, आणि हे बघा, आणि यांच्यामधली जो हा गांगा आहे ना तो एक नंबर लागतो मित्रांनो, गोला आहे तो एक नंबर लागतो याच्या.
अंकित.
आता आम्ही बाटलीमध्ये जमा करतो. हे बघा, हे बघा, आणि तुम्ही हे बघा अंकेशने पण जमवले आहेत. तर अजून मित्रांनो लय भेटतात, जमवायला पण मजा येत आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आता ही बघा, ही वेगळ्या प्रकारची आहे, ही खाईत नाही. हे बघा आता आपण शोधता मित्रांनो, आणि मला हे बघा मित्रांनो इथं भेटतात त्या चिपक्या. आपण या बाटलीमध्ये जमवता. हे बघा ही पोकल आहे. हे बघा मित्रांनो, या कालवणामध्ये जाम आहे. एकटा या रे, हे लय हे इकडं वरती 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 फोकस मारतो. हे बघा मित्रांनो, बाटलीन टाकतात.
आणि ही बघा अशी पण असतं, ही रिकामी आहे, ह्याच्यात दुसरा असतं जीव न, ती आहे ती दुसरी आहे ती चिपकी आहे. तर आता आपल्याला हे बघा मित्रांनो, पालका पण आहेत बारीक बारीक बघा. सो गाईज, तुम्ही ह्यांना काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो ही पालका आहेत, ही बघा, ह्याची पण व्हिडिओ आपली आहे काढलेली आहे पालकांची, तर तुम्हाला मी कमेंटमध्ये लिंक टाकते, ही पण बघा. हे बघा, हे बघा, हा
होय, इथं भरलेली भेटली तेव्हा धपली.
हे बघा, पाण्यामध्ये पण भेटणार. काय मोजू नको रे, जमव. हे मित्रांनो हे बघा, इथं पण लय ही. तर मित्रांनो मला इथं बघा लय चिकट आहे, पाऊस पडला त्याच्यामुळे चिकट झालाय, तर पाय सटकला तर पक्का काम होईल. तर आपण शोधूया. तर मित्रांनो ह्या बघा, हे बघ,
चिपकी नाही, चिपकी नाही.
जर टाक.
एक शेर राहिलाय. होऊ शकतच नाही, होऊ शकतच नाही.
मित्रांनो, ही बघा, तुम्ही हिला काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. ही सरपार आहे, तर ही धावल बघा, धावल ना. मेंगुल आहे, मेंगुल आहे मित्रांनो, मेंगुल आहे.
धावत नाही.
ही बघा, ही बघा मित्रांनो, मेंगुल आहे ती.
त्या क्षण ह्याच्यान बसवर भेटत नाही, कसल्या चिखलावर न पडता.
तिला आम्ही सोडता होता, सोड, जाऊ दे. मित्रांनो, आता आपल्याला भेटल्या नाहीत खुब्या, तुम्हाला दाखवते आपल्याला किती भेटल्या त्या. ते तिकडे पाठीमागे जमवतात. तर मित्रांनो, आपला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याला एवढ्या खुब्या भेटल्या, हे बघा. तर आता आपण घरी जाणार आहोत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच आपले व्हिडिओ पाहत राहा. तर चला, गुड बाय.